नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या 34 जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होण्यास सुरू होणार आहेत. तर त्यामध्ये जे की 34 जिल्ह्यामध्ये पीक विमा आता मंजूर झालेले आहेत. तर त्यामध्ये अग्रमिक पीक विमा, खरीप आणि रब्बी असा पीक विम्याचा यामध्ये समावेश आहे. तर यामध्ये 34 जिल्हे कोणते आहेत व कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्येच याचा जो काही पीक विमा आहे अग्रमिक, रब्बी आणि खरीप याचा जमा होणार आहे. तर या संदर्भात पीक विमा संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता या जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये आता जे की 2024चा चालू आहे, जे की रब्बीचा पीक विमा जर तुम्ही भरलेला असेल तर त्याची तुम्हाला ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर भरपूर शेतकऱ्यांना 2023चाच पीक विमा मिळालेला नव्हता, तर त्याचा पीक विमा जे आहे खरीप आणि रब्बीचा जमा झालेला आहे. तर मी यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर त्याची लिंक I बटनवर किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर तिथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला आहे. तर मी लाईव्ह व्हिडिओ अपलोड केलेला आहे की टोटल क्लेम किती जमा झालेला आहे ते सुद्धा आपल्या चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता ज्या शेतकऱ्यांना आता 2024मध्ये सुरूच आहे तर खरीपचा पीक विमा मिळालेला नाही, तर तुमचं स्टेटस सर्वात पहिले चेक करून घ्या पीक विमाच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन की तुमचा अप्रूव्हल झाला की रिजेक्ट झालेला आहे. तर बरेच जणांच्या जे काही तक्रारी केल्या होत्या ते 72 तासाच्या जास्ती कालावधी झाल्यामुळे त्यांच्या जे काही तक्रारी आहे तिथं रिजेक्ट झालेल्या आहे, त्यामुळे त्यांना जो काही पीक विम्याचा लाभ इथं आता मिळणार नाही. तर आता या 34 जिल्ह्यांमध्ये जे काही भरपाईची रक्कम वाटप होण्यास सुरुवात होणार आहे, तर त्यामध्ये आता या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर त्यामध्ये अकोला आहे, अमरावती आहे, धाराशिव आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोल्हापूर आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, जळगाव आहे. त्याचप्रमाणे आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर 14447 तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पीक विम्याची ऑनलाईन तक्रार नोंदवू शकता. जर तुमच्या शेतामध्ये खरीप पीक विमाचा असेल किंवा रब्बीचा, दोन्हीची तुम्ही ऑनलाईन तक्रार नोंदवणे आवश्यकच आहे, तरच तुम्हाला भरपाईची रक्कम आता तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. जर तुम्हाला दुप्पट पीक विमा जर मिळवायचा असेल तर कोणत्या प्रक्रियेच्या माध्यमातून तुम्हाला कोणत्या कालावधीमध्ये तक्रार करायची आहे, तक्रार करताना कोणत्या चुका करायच्या नाही, त्याचप्रमाणे ई पीक पाहणी करणे का आवश्यक आहे, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहे, तर लगेच पहा. त्यानंतर 11वा जो काही जिल्हा येणार आहे त्यामध्ये जालना आहे, ठाणे आहे, धुळे आहे, नंदुरबार आहे, नांदेड आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, परभणी आहे, पालघर आहे, पुणे आहे. पुणे झाल्याच्या नंतर आता बीड आहे, बुलढाणा आहे, भंडारा आहे, मुंबई आहे, यवतमाळ आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, लातूर आहे, वर्धा आहे, वाशिम आहे, सांगली आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, सोलापूर आहे. तर त्याचप्रमाणे हिंगोली जिल्हासुद्धा यामध्ये आलेला आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अधिक पीक विम्याची रक्कम जर जमा झालेली नसेल तर तुम्ही ऑनलाईन तक्रार नोंदवून घ्यायची आहे किंवा आता क्रॉप इन्शुरन्सची नवीन ॲप्लिकेशन आलेली आहे त्याच्या माध्यमातून जर तुमची पीक विम्याची पावतीसुद्धा हरवलेली असेल किंवा तुम्ही क्लेम केला की नाही, तुमचा पीक विमा मंजूर झाला का, ते तुम्ही त्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून चेक करू शकता. तर त्या ॲप्लिकेशनची लिंकसुद्धा किंवा तुम्ही ज्या पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन सुद्धा तुम्ही ते ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. तर सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येते की लवकरात लवकर तुमची जर ई पीक पाहणी बाकी राहिलेली असेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई पीक पाहणी करून घ्यायची आहे. तर ज्यांची तक्रार नोंदवायची राहिलेली आहे तर भरपूर जणांचे मागं पुढे जे काही लागवडीची डेट आहे त्याचप्रमाणे तक्रार करताना 72 तासाच्या आतच तुम्हाला तुमची जी काही तक्रार आहे ते करायची आहे, तरच तुमचा जो काही पीक विमा आहे तिथं अप्रूव्हल होईल. म्हणजे तुमची जी काही तक्रार आहे ती रिजेक्ट केलेली वाया जाणार नाही. तर तुम्ही 72 तासाच्या आत तुम्ही तुमची जी काही तक्रार आहे ते नोंदवायची आहे. घटनेचे जे काही दिनांक आहे ते 72 तासाच्या आतमधले टाकायचे आहे. तर भरपूर शेतकरी 2, 3, 4 किंवा 5 दिवसाआधीची जी काही डेट टाकते त्यामुळे त्यांचा जो काही क्लेम केलेला आहे तिथं डायरेक्ट रिजेक्ट होतो. तर या जिल्ह्यांमध्ये जे काही 34 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे, तर यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही व तुमच्या खात्यामध्ये किती पीक विमा जमा झालेला आहे, तुम्हाला पीक विमा तुमचा मंजूर झाला की नाही, अप्रूव्ह जर झालेला असेल ते तुम्हाला मिळणार की नाही, जर मिळालेला जर असेल तर कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा झालेला आहे, टोटल क्लेम किती पेड झालेला आहे, तर यावरती सुद्धा आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेला आहे. जर पीक विमा संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर तुम्हाला आता सुद्धा घरबसल्या तुम्ही तुमचा पीक विमा भरू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना मिळालेला नाही तर तुम्ही स्टेटस चेक करू शकता की तुमचा पीक विमा का आलेला नाही. जर आलेला नसेल तर तुम्ही तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा मिळवू शकता. जो काही राहिलेला पीक विमा होता 2022चा, जे काही पैसे भरून भरलेला होता, तर ते सुद्धा आता त्याचे पैसे सुद्धा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर पीक विमा संदर्भात जर तुमच्या काही अडचणी असतील व समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.